का रे, छान काढलं ते हाऊस. कोण आहे ते? पप्पा, मी आणि आर्यन. माझ्यासाठी जागा नाहीये का? हे बघा युट्यूब फ्रेंड्स, राजवीरने हाऊस काढलेला आहे, पण त्याच्या हाऊसमध्ये माझ्यासाठी नो स्पेस, माझ्यासाठी जागाच नाहीये. बघितलं, आत्ताची मुलं, आत्ताचं जनरेशन. हे बघा.
Hello friends, welcome to my new vlog. नेहमीप्रमाणे मी माझं वॉकिंगला सुरुवात केली आहे. हे बघा, मी वॉकिंग करतच आहे. वॉकिंग करता करता आज तुम्हाला एक न्यू फ्रेंडसुद्धा दिसणार आहे, जो आज रेनकोट घालून वॉकिंग करत आहे. हा बघा, समोरूनच माझ्या आता येत आहे तो. हे बघू शकता, आला की नाही न्यू फ्रेंड वॉकिंग करायला रेनकोट घालून ते सुद्धा. आणि तुम्ही कुठे घरी बसलात? या, चला बाहेर पडा वॉकिंग करण्यासाठी. आज माझे 5.4 किलोमीटर वॉकिंग कंप्लीटही झाले. त्यानंतर आज माझं असं म्हणणं आहे की कबूतरखाने बंद झाल्यापासून कबूतर इकडे तिकडे खूप येत आहेत आणि हे तुम्ही बघू शकता किती कबुतरं आली आहेत एकाच ठिकाणी. हे बघा. त्यानंतर मी माझा स्वतःला मी टाईम दिला, शांत बसले, TV थोडाफार बघितला आणि संध्याकाळची मुलांची स्टडी घेता घेता राजवीरने आज मला एक ड्रॉइंग दाखवली, ते तुम्ही बघू शकता.
माझ्या तुझ्याकडे जागा नाहीये.
का रे?
कारण
छान काढलंयस हे हाऊस.
ते काय इकडे.
कोण आहे ते?
पप्पा, मी आणि आर्यन.
माझ्यासाठी जागा नाहीये का? हे बघा युट्यूब फ्रेंड्स, राजवीरने हाऊस काढलेलं आहे, पण त्याच्या हाऊसमध्ये माझ्यासाठी नो स्पेस, माझ्यासाठी जागाच नाहीये. बघितलं, आत्ताची मुलं, आत्ताचं जनरेशन. हे बघा, हे राजवीरचं. का बाबू, माझ्यासाठी ह्याच्यात जागा नाहीये? माझ्यासाठी जागा कर जा. बघा.
राजवीर ने मम्मी के लिए जगह कर दी है, चेक करो.
हे बघा, फायनली राजवीरने माझ्यासाठी जागा केली.
के हेअर चेक करो.
बस. मुलांची स्टडी वगैरे करून झाल्यानंतर आम्ही बाहेर आउटिंगसाठी निघालो. नंतर आउटिंगसाठी निघता निघता नंतर आम्ही कोहिनूर मॉलच्या इथे गेलो. कोहिनूर मॉलमधून आम्ही थोडीफार शॉपिंग केली. मी माझ्या बहिणीचीसुद्धा वाट पाहिली आणि नंतर ती आल्यानंतर आम्ही एक शॉपिंग केली. ती तुम्हाला व्लॉगच्या एंडनंतर कळेलच की आम्ही काय शॉपिंग केली ते. थोडासा पाऊस तर पडतच होता, त्याच्यामुळे मी मोस्ट ऑफ अम्ब्रेलाच कॅरी केल्या होत्या. हा माझ्यासोबत राजवीर चालत आहे, हे तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही कोहिनूर मॉलमध्ये फर्स्ट ऑफ ऑल मी पॅन्टालोनमध्ये गेले. पॅन्टालोनमध्ये मला काही असं भेटतं आहे का माझ्यासाठी हे मी चेक केलं. नंतर मुलांची फार जबरदस्ती चालू होती की त्यांनाही कपडे घ्यायचे होते, पण शॉपिंगचा असा काही मूड नव्हता. जस्ट बाहेर पडायचं म्हणून आम्ही पडलो होतो, कारण घरी आम्ही बसून फार बोर झालो होतो.
हे बघा, मी असं थोडंफार बघत आहे शूज वगैरे मला काही घ्यायचे होते का म्हणून, पण मला काही एवढं तिथे खास वाटलं नाही. त्यानंतर मग मी परत बाहेर येऊन मी माझ्या सिस्टरची वाट पाहिली. हे बघू शकता तुम्ही, थोड्या वेळाने ती येणारच होती. तिने मला फोन कॉल केला की मी येतच आहे म्हणून. मग थोड्या वेळाने तिची वाट बघता बघता नंतर ती आलीच. नंतरचा आमचा व्लॉग आम्ही कंटिन्यू ठेवला. हे बघू शकता तुम्ही. नंतर माझी सिस्टरसुद्धा शॉपिंगसाठी आली. नंतर आम्ही काय शॉपिंग करायचा हा विचारच करत होता की आता आपण काय घेऊया म्हणून. हे बघू शकता तुम्ही.
आम्ही आता शॉपिंगला आलो आहे. सुप्रिया आहे माझ्याबरोबर. ती मला शॉपिंगला घेऊन आली आणि शॉपिंग करून घेणार आहे.
आज आम्ही कोहिनूर मॉलमध्ये आलेलो आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता कोहिनूर मॉल.
हा, तर आता आम्ही शॉपिंग करणार आहोत आणि ही मला शॉपिंग करून देणार आहे.
ठीक आहे, आज आम्ही आता आतमध्ये जाऊन बघतो काय शॉपिंगसाठी आहे ते.
गाईज, इथे किती माळ्यावर ग?
हे आम्ही असं वेस्ट साईडमध्ये आतमध्ये शॉपिंगसाठी आलो असताना पाहिलं आम्ही की आमच्यासाठी काही असं वाटतंय का घेण्यासाठी, पण तरी आम्ही फार अशी शॉर्टलिस्ट करून ठेवले कपडे की आम्हाला हे हे घ्यायचं आहे. मुलांची फार जबरदस्ती चालू होती की मम्मी हे घे ते घे, पण काही शॉपिंगचा मूड नसल्यामुळे मी त्यांना काही घेऊ शकली नाही. हे बघू शकता तुम्ही, काही साईजचं भेटत असेल तर आम्ही तेच बघत होतो शॉर्टलिस्ट करून. शेवटी फायनली आम्ही ही गोष्ट घेतली. हो, मी गॉगलची शॉपिंग केली, कारण माझे गॉगल हे दर महिन्याला हरवतात. त्याच्यामुळे मी ठरवलं की यावेळेस मी वेस्ट साईडमधून गॉगल घेईन, म्हणजे जे हरवले तरी मला काही एवढा फरक नाही पडणार. त्याच्यामुळे तो स्वस्तात आणि मस्तात मला मस्त गॉगल मिळाले. त्याच्यामुळे दोन मी बाय केले, ते परचेस केले. आणि माझ्या सिस्टरनेही गॉगलही परचेस केले, तिलाही हवे होते, तिनेही घेतले. तुम्हालाही माझे जर गॉगल आवडले असतील तर मला नक्की कमेंट करा. पण वेस्ट साईडमध्ये खूप छान छान पद्धतीचे गॉगल्स आले आहेत, तर नक्की जाऊन तिथे ट्राय करा. आणि ते स्वस्तामध्ये मस्त आहेत गॉगल, हे तुम्ही बघू शकता. हा पण छान होता फार, हाही मला खूप आवडला, त्यामुळे मी हा परचेस केला.
हॅलो गाईज, आम्ही इथे आता गॉगल बघितला, पण त्याच्यामध्ये असं आम्हाला डिस्टर्बन्स येतोय, तरी आम्ही घातला.
डिस्टर्बन्स येतो बघा.
छान दिसला ना आम्ही?
आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
सांगा.
तिचं छान आहे की माझं छान आहे?
मला जोकर बनवतो.
हे बघा, ही माझा मजाक करते.
दोन मधला कुठला गॉगल चांगला वाटतोय ते सांगा.
वरचा.
हा.
वरचा.
हा. आपण इकडे एक आहे. हे माझं टाकू नको ब्लॉग मध्ये, सांग.
का?
ग्रीनच चांगलं वाटतं ना ग? मस्त दिसतंय.
त्याच्यानंतर तिथेच आम्ही फूड खाण्यासाठी बसलो. इडली, डोसा, सांबार, मानीस कॅफे आहे तिकडे. मानीस कॅफेमधून आम्ही सगळं काही साऊथ इंडियन फूड घेऊन मस्त एन्जॉय केला. जर तुम्हाला माझा व्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. Bye bye, see you tomorrow. असेच माझे नवीन नवीन व्लॉग बघत राहा. Thank you.